Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चारगाव येथे अंगणवाडी उद्घाटन सोहळा संपन्न. आजच्या कॉन्व्हेंट संस्कृतीत ग्रामीण व मागास भागात शिक्षण व सुसंस्कार करणार केंद्र म्हणून अंगणवाडीची भूमिका महत्त्वाची ठरते आहे. पोषण आहार ते बाल संगोपन सुदृढ व्हावे तसेच चिमुकल्यांना उत्तम संस्कारित करण्यात अंगणवाडीची भूमिका मोलाची आहे. दिनांक 28 रोज सोमवारला तेलवासा चारगाव गट ग्रामपंचायतचे सरपंच आकाश मोरेश्वर जुनघरे यांच्या हस्ते तसेच ग्रामसेवक सुनील जाधव, उपसरपंच पांडुरंग वांढरे यांचे उपस्थितीत चारगाव येथे अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी बोलताना अंगणवाडी सेविकांनी अधिकाधिक बालकांची काळजी घेऊन त्यांना सुदृढ व संस्कारित करण्याचा प्रयत्न करावा असे सांगितले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्या कल्पना नाकाडे, वंदना ठाकरे, शालिंदा किन्नाके, अनिता बोबडे, सदस्य नितीन नगराळे, नलेश्वर पेंदाम, शिक्षक वसंत जांभुळे यांचेसह अंगणवाडी सेविका व ग्रामस्थ उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मणुसमारे.